चला, आज आपण मराठीचे काही विरुद्धार्थी शब्द बघणार आहेत. जे एक नंबरचं आहे, शब्दाच्या आधी अ लावून होणारे विरुद्धार्थी शब्द. त्यात पहिला आहे नियमित अनियमित, दुसरा आहे न्याय अन्याय, तिसरा रुंद अरुंद, रुंद अरुंद, चार नंबरचा आहे स्पष्ट अस्पष्ट, पाच नंबरचा आहे स्वच्छ अस्वच्छ, सहा नंबरचा निश्चित अनिश्चित, अ लागून, आधी अ लागून आले सर्वांना अ अ आहे अशा पद्धतीनं, निश्चित अनिश्चित, कुशल अकुशल, विश्वास अविश्वास, विवाहित अविवाहित. दोन नंबरचा आहे अन हा उपसर्ग लागून तयार होणारे विरुद्धार्थी शब्द. अवधान अनवधान. दोन नंबरचा आहे अपेक्षित अनअपेक्षित. तीन नंबरचा आहे आदर, चार त्याचा आहे अनादर. चार नंबरचं उत्तीर्ण अनुत्तीर्ण, आरोग्य अनारोग्य, उदार अनुदार. तर तीन नंबरचा आहे ना हा उपसर्ग लागून तयार झाले विरुद्धार्थी शब्द. तर एक आहे आवड नावड, मर्द नामर्द, वाद नावाद, पास नापास, इलाज नाईलाज, आवडता नावडता. चार नंबरचा आहे नि नी व दु हे उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. धनवान निर्धन, आशा निराशा, स्वार्थी निस्वार्थी, लक्ष दुर्लक्ष, रोगी निरोगी. तर पाच नंबरचं बे बिन गैर अव हे उपसर्ग लागून तयार झाले विरुद्धार्थी शब्द. एक सोय गैरसोय, शिस्त बेशिस्त, सावध बेसावध, गुणी अवगुणी, मान अवमान. सहा नंबरचा वेगवेगळे उपसर्ग एकाच शब्दाला लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. सदाचार दुराचार, सकर्मक अकर्मक, सज्ञान अज्ञान, सुगम दुर्गम, सुपुत्र कुपुत्र, सुकाळ दुष्काळ. सात नंबरचा अतिवृष्टी अनावृष्टी, आकर्षक अनाकर्षक, स्वाधीन पराधीन, सुलक्षणी अवलक्षणी. सात नंबरचा आहे अनियमित विरुद्धार्थी शब्द. उपकार अपकार, उत्कृष्ट निकृष्ट, उद्घाटन समारोप, उच्च नीच, आनंद दुःख. सहा नंबरचा उपयोगी निरुपयोगी, कच्चा पक्का, आसक्ती विरक्ती, दीर्घ ऱ्हस्व, दुरुस्त नादुरुस्त, वैयक्तिक सार्वजनिक, शहाणा मूर्ख, स्वस्त महाग, शाश्वत नश्वर, बिंब प्रतिबिंब, नक्कल अस्सल, मंजूळ कर्कश, प्राचीन अर्वाचीन, सनातनी सुधारक. चला, बाकीचं दुसऱ्या याच्यात बघू आपण.